shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 26 मेला म्हणजेच सोमवारी आलेली आहेत सोमवती अमावस्या. हिंदू धार्मिक ग्रंथानुसार पौर्णिमा आणि अमावस्येला विशेष महत्त्व दिले जाते. अमावस्या तिथी ही दर महिन्याला येते, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हणतात. दर अमावस्येला पितरांची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्र सांगते, पण आपल्याला दर महिन्याला पितरांची पूजा करणं शक्य नसेल तर किमान सोमवती अमावस्येला पितरांची पूजा अवश्य केली पाहिजे असे आपले धर्मशास्त्र सांगत असते. या सोमवती अमावस्येला सोमवती अमावस्या तसेच दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. या वैशाख अमावस्येचा प्रारंभ 26 मेला दुपारी 12:12 होणार आहेत आणि समाप्ती 27 मेला सकाळी 8:32 होणार आहेत. आणि म्हणून ही वैशाख अमावस्या 2 दिवस असणार आहेत, एक सोमवारी आणि दुसरे म्हणजे 27 मेला मंगळवारी, असे 2 दिवस ही अमावस्या तिथी असणार आहेत. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही सोमवारी किंवा मंगळवारी या दोन्ही दिवसात कधीही करू शकता, कारण या दोन्ही दिवशी अमावस्या तिथी ही असणार आहे. सोमवती अमावस्येला ज्या घरामध्ये हा उपाय आवर्जून केला जातो त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्या मुहूर्तावरती करत असतो. त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी lakshmipraptiसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी पैशांच्या सतत आर्थिक अडचणी येत असेल, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो टिकत नाही, काही ना काही कारणाने घरातून पैसा हा निघून जात असेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजेच फक्त पैसाच असणं असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तसेच आपल्या कुटुंबामध्ये एकोपा असणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा घरामध्ये असे आनंदाचे सकारात्मक वातावरण असते तेव्हा घरामध्ये लक्ष्मी नांदणे असं म्हटलं जातं.
पैसा तर हवा आहे, परंतु यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. आणि म्हणून उद्या सोमवती अमावस्येला आपल्याला एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल. फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अमावस्येच्या दिवशी देवी देवतांची पूजा केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यासोबतच तुमचं मानसिक आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते. शास्त्रानुसार अमावस्या सोमवारी आली तर त्याचे महत्त्व हे खूप वाढते. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करून उपवास केल्याने व्यक्तीला शुभफळ प्राप्त होते. अमावस्येच्या दिवशी आपण जे काही विशेष उपाय करतो तर ते उपाय केल्याने जीवनात सुख आणि समृद्धी येत असते. नारळ हे आपल्या हिंदू धर्मात एक पवित्र आणि शुभ मानले जाते आणि म्हणून धार्मिक विधींमध्ये नारळ वापरण्याची अनेक कारणे सांगितली जातात. नारळाला 3 डोळे असल्यामुळे ते ब्रह्मा, विष्णू आणि शिव या त्रिमूर्तींचे प्रतीक मानले जाते. नारळावर असलेल्या 3 छिद्रांची तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केली जाते आणि या कारणामुळे नारळाला खूप शुभ मानले जाते. त्याचा वापर हा धार्मिक विधींमध्ये केला जातो. नारळाची बाहेरची कठीण भाग म्हणजे अहंकाराचे प्रतीक, तर आतील पांढरा शुभ्र मऊ भाग हे शांततेचे प्रतीक मानले जाते. आणि म्हणून नारळ फोडण्याचा अर्थ असा होतो की आपण आपला अहंकार भगवानाच्या चरणी अर्पण करतो. आणि म्हणून आपल्याला अमावस्येच्या दिवशी नारळाचे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान करून तुमच्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे किंवा तुम्ही दिवसभरामध्ये शक्य होईल तेव्हा सुद्धा हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळामध्ये पाणी असायला हवा असं नारळ तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर एक नवीन लाल रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. एक वाटी घ्यायची आहे, वाटीमध्ये कुंकू टाकायचं आहे. कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचा गंध तुम्हाला तयार करायचा आहे.
सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा. यानंतर आपल्या देवघरामध्ये तुम्हाला लाल रंगाचा कपडा हा माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर अंथरायचा आहे. यानंतर त्या कुंकवाने त्या नारळावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन आवर्जून द्यायच्या आहेत. यानंतर हा नारळ आपल्याला त्या लाल कपड्यावरती ठेवायचा आहे. हा नारळ त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधून घ्यायचा आहे आणि यानंतर देवघरासमोर बसूनच 108 वेळा आपल्याला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर तो नारळ तिथून घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायचा आहे. आतल्या साईडने बांधला तरीही चालेल किंवा बाहेरच्या साईडने बांधला तरीसुद्धा चालेल. जेव्हा तुम्ही असा नारळ घराच्या मुख्य दरवाजावरती बांधता तेव्हा आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही. कोणताही व्यक्ती आपल्या घरामध्ये येतो तेव्हा तो आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधूनच येत असतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असते तेव्हा ती व्यक्ती त्या नारळाखालून आपल्या घरामध्ये येते तेव्हा त्या व्यक्तीचे वाईट विचार, नकारात्मकता ही तिथेच नष्ट होत असते. यामुळे आपल्या कुटुंबाचं कायम संरक्षण हे होत असतं. आपल्या कुटुंबातील सदस्यांना कधीही नजरदोष किंवा करणी बाधा जी आहे तर ती सुद्धा होत नाही. सोबतच या उपायाने आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि घरातील पैशांच्या आर्थिक अडचणी देखील दूर होतात. सोमवती अमावस्या म्हणजे जेव्हा जी अमावस्या सोमवारी येते तेव्हा तिला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते आणि म्हणून या दिवशी माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांच्या पूजेसोबतच संपूर्ण शिवपरिवाराची पूजा केली जाते. आणि म्हणून या दिवशी आपल्याला महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगाची पूजा करायची आहे आणि शिवलिंगावरती एक नारळ हा आवर्जून अर्पण करायचा आहे. नारळ अर्पण करताना सर्वप्रथम नारळ हा ओला करून घ्यायचा आहे. त्यावरती एक बेलाचं पान ठेवायचं आहे, एक पांढरं फूल ठेवायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हे नारळ जे आहे तर ते शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, बिघडलेली कामे देखील सुरळीत होतात आणि आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी यायला सुरुवात होते. आणि म्हणून असा एक नारळ शिवमंदिरामध्ये तुम्ही आवर्जून अर्पण करा. त्याचबरोबर प्रत्येक अमावस्येला आपण आपल्या घरामध्ये कर्पूर होम हा देखील करत असतो. कर्पूर होम केल्याने घरातील वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते. कर्पूर होम करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे.
हा नारळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचा आहे. खास करून घरामध्ये लहान मुलं असेल तर त्यांच्यावरून उतरवून घ्यायचा आहे. यानंतर 7 कापराच्या वड्या या आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. देवघरासमोर उभं राहून हा नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे. देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आणि यानंतरच तुम्हाला हा कर्पूर होम करायला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक कापराची वडी ही नारळावरती ठेवायची आहे, ती प्रज्वलित करायची आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे. एक कापराची वडी संपत आल्यानंतर लगेच दुसरी कापराची वडी त्यावरून आपल्याला ठेवायची आहेत. असे एक एक करून 7 कापराच्या वड्या आपल्याला त्या नारळावरती जाळायच्या आहेत. यानंतर हा नारळ आपल्याला देवघरासमोर फोडायचा आहे आणि फोडल्यानंतरनं त्याचा प्रसाद जो आहे तर तो कोणीही खायचा नाही, तसाच तो घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि बाहेर जिथे कुठे पक्षी असेल तिथे जाऊन तुम्हाला हा नारळ ठेवून द्यायचा आहे. घराजवळ पिंपळाचं झाड असेल तर त्या झाडाखाली तुम्ही नेऊन ठेवा. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा कर्पूर होम करायचा आहे. नारळामध्ये जे पाणी असते तर ते आपल्या घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचं काम करत असते आणि हा कर्पूर होम आपल्याला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. सोमवारी सायंकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा कर्पूर होम कधीही करू शकता. त्याचबरोबर प्रत्येक अमावस्येच्या दिवशी अजून एक प्रभावी उपाय हा बऱ्याच घरांमध्ये केला जातो, ते म्हणजे नारळ वाढवणे. तर हा उपाय करण्यासाठी देखील तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ घ्यायचा. यानंतर या नारळावरती तुम्हाला शेंदूराने त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा हा नारळ तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती हा नारळ तुम्हाला फोडायचा आहे. या नारळामध्ये जे पाणी असणार आहे तर ते उंबरठ्यावरती तुम्हाला टाकायचं आहे आणि नारळ फोडून त्याचे 2 भाग तुम्हाला आपल्या घराच्या डाव्या आणि उजव्या बाजूला तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत. संपूर्ण दिवसभर रात्रभर हा नारळ तिथेच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी हा नारळ उचलायचा आणि आपल्या घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला टाकून द्यायचा आहे. त्याचा प्रसाद जो आहे तर तो खाल्ला जात नाही किंवा बऱ्याच ठिकाणी याचा प्रसाद खाल्लासुद्धा जातो. तुमच्याकडे जी प्रथा असेल तर तसा तुम्ही हा उपाय करू शकता. परंतु तुमच्या घरामध्ये तुम्ही अजूनही हा उपाय करत नसेल तर हा उपाय तुम्ही या सोमवती अमावस्येपासून करायला सुरुवात करा, कारण सोमवती अमावस्या ही खूप शुभ मानली जाते. त्यामुळे या दिवसापासून अनेक उपाय जे आहेत तर ते घरामध्ये करायला सुरुवात केली जाते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा नारळाचा उपाय जो आहे तर तो सोमवती अमावस्येला करायचा आहे. सोमवारी तुम्ही हे उपाय केले तरीही चालेल किंवा तुम्ही मंगळवारच्या दिवशी सुद्धा हे उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.